नमस्कार मित्रांनो, काल आपण पाहिलं दक्षिण नैऋत्येची गॅलरी. अर्थात काल आपण पाहिलं दक्षिण किंवा पश्चिम नैऋत्येला जर गॅलरी असेल तर आर्थिक नुकसान होतं. आज आपण पश्चिम नैऋत्य दिशेबद्दल पुन्हा एकदा जाणून घेऊया. पश्चिम नैऋत्येस दरवाजा असेल किंवा गॅलरी असेल तर तरी सुद्धा आर्थिक नुकसान होतं, व्यापार हळूहळू मंदावतो, घरात ठेवलेल्या वस्तू वेळेवर सापडत नाही, त्याचबरोबर घरातल्या वस्तू चोरीला जाण्याचं भय असतं. आपल्या घरी कामास मिळणारे म्हणजे घरी काम करणारी कामवाली किंवा कामवाला आपल्याशी प्रामाणिक राहत नाहीत आणि वारंवार कामवाली किंवा कामवाला बदलावा लागतो. हे दोष पश्चिम नैऋत्येच्या दरवाजामुळे येतात. पश्चिम नैऋत्येचा दरवाजा सुद्धा आर्थिक उन्नतीला शंभर टक्के हानिकारक आहे. जय श्रीकृष्ण मित्रांनो, आज इतकंच.